नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विटे शहरात मोठ्या उत्साहामध्ये कार्यालयाचे झाले ओपनिंग. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरामध्ये 14/4/2024 रोजी IndiaNews28, Jansurya news आणि स्टार वन न्यूज वर्तमान या तिन्ही चॅनलचे ऑफिस डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून महामानव परमपूज्य बाबासाहेबांना अभिवादन करून जनसंपर्क कार्यालयाचे विटे शहरामध्ये उद्घाटन करण्यात आले. IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
सर्वांना जय भीम, जय श्रीराम. आज 14 एप्रिल 2024, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. आजच्या या दिवशी बाबासाहेबांनी 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण भारत देशाला 395 कलमाचं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रात्रीचा दिवस करून या देशातील संपूर्ण जनतेला न्याय हक्काचं किंवा न्याय हक्क मिळवून देणारा असं मानवनिर्मित भारतीय संविधानाचा ड्राफ्ट संपूर्ण देशाला दिला. या निमित्तानं मी भारत देशातील गावगाड्यातील शेवटच्या माणसांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 19 अन्वये संपूर्ण मानवजातीला बोलण्याचा आणि प्रचार प्रसार करण्याचा एक अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं एक कलम दिलं. त्याच निमित्तानं आज या विटानगरीमध्ये, सांगली जिल्ह्याच्या अतिसंवेदनशील अशा तालुक्यामध्ये आज जनसूर्य न्यूज आणि IndiaNews28 यांचा आज खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ यांनी रवलेली आहे. तर या दिनाचं औचित्य साधून या दोन्ही संपादकांना आजच्या दिवशी मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि खरं तर भारतीय राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं असं त्यांनी कार्य करावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. मी भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका उपाध्यक्ष या नात्यानं या संपादक किरण भगत साहेब व साहेबांचं नाव?
सांगली जिल्हा प्रतिनिधी.
अच्छा, नाव सांगा. मी भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे या जनसूर्य न्यूजचे संपादक आमचे मित्र माननीय किरणजी भगत साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्हा प्रतिनिधी गायकवाड साहेब यांना IndiaNews28च्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी कार्य भविष्यामध्ये लोकहिताचं कार्य करावं, त्यांच्याकडून जनतेची सेवा व्हावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमचे सहकारी मित्र माननीय किरणजी भगत यांचे जनसूर्या न्यूज तसेच आमचे मार्गदर्शक दिलीपजी गायकवाड, IndiaNews28 जिल्हा सांगली जिल्हा प्रतिनिधी यांनी आज आपल्या ऑफिसचं उद्घाटन बाबासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून उद्घाटन घेतलेलं आहे. तर बाबासाहेबांनी या देशाला गुलामगिरीतून बाहेर काढून आपल्या राज्यघटनेच्या माध्यमातून जनतेला या ठिकाणी भारताच्या जनतेला लोकशाही दिली, संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली आणि या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपली या ठिकाणी मीडिया काम करीत राहते आणि आपल्या जनसूर्या न्यूज, IndiaNews28 आणि स्टार वन न्यूज या आपल्या चॅनलने अशाच लोकांच्या अन्याय अत्याचारासाठी सातत्याने बेधडक आणि बेधडकपणे लढत राहावे, त्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवावा, हीच आम्ही आज आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो.
आज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे देशाचं संविधान चालतं ते संविधानाला आधार देणारे काही न्यूज चॅनल असतील, काही वर्तमानपत्र असतील, तर हे जे संविधान व्यवस्थित चाललं पाहिजे यासाठी जर भारत सरकार ही जर ही संविधानाला साथ दिली पाहिजे. संविधान राहिलं तर लोकांचं जनकल्याण होईल, नाहीतर जनकल्याण होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, संविधान जर मोडीत काढलं तर तुम्ही आम्ही आज जो बाबासाहेबांचं जी जयंती साजरी करतोय ही सगळं बंद होणार, ही बंद होता कामा नये. यासाठी संविधान राहिलं पाहिजे, जनसमाज एकोप्याने राहिला पाहिजे, म्हणून ही संविधान आहे. आणि काहीतरी कुठल्या तरी निमित्ताने जे 18 पगड जाती एकत्र येतात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करतात, हे कौतुकाचं आहे आणि ही संविधानामुळे घडले जाते. तरी आपण सर्व समाज एकोप्याने येऊन ही संविधान वाचवलं पाहिजे. आणि संविधान वाचवायचं असेल तर गावोगावी जाऊन ही संविधानाची प्रत्येकाच्या उंबरठ्यापर्यंत नेऊन पोहोचवलं पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. संविधान वाचलं तर आपली बायकामुळं ही व्यवस्थित राहतील, यांच्यावरती नियंत्रण राहील. नाहीतर काही जे पहिलं जे होते 70 वर्षाच्या पाठीमागे ती पुन्हा जागृत होईल, तर ही मोडून काढलं पाहिजे. त्यासाठी संविधान राहणं गरजेचं आहे.